नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. MAHARASHTRAतील कायदा आणि सुव्यवस्था धाब्यावर बसवली आहे की काय असा प्रश्न पडण्यासारखा एक गंभीर व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होताना दिसतोय. या व्हिडिओत पोलिसांसमोरच एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला बेदम मारहाण करतोय. यात एका व्यक्तीचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी झालाय. तर जखमींचं कुटुंब पोलिसांसमोरच आक्रोश करत रडताना दिसतंय. हा व्हिडिओ नेमका कुठचा आहे आणि ही घटना नेमकी काय आहे पाहूयात. व्हायरल झालेला हा व्हिडिओ नवी मुंबईतील बेलापूर येथील शहाबाद गावातील आहे. या गावात रस्त्याच्या कडेला एक निर्धन कुटुंब झोपलेलं होतं. त्यापैकी 60 वर्षीय प्रकाश लोखंडे नावाच्या वृद्धाचा 28 वर्षीय आरोपीने डोक्यात दगड मारून आणि दगडाने ठेचून खून केला. शेजारी झोपलेल्या कुटुंबाला जाग आल्यानंतर त्यांनी आरोपीला अडवण्याचा प्रयत्न केला. मात्र या जबर मारहाणीत प्रकाश लोखंडे यांचा जागीच मृत्यू झाला. मात्र लोखंडे यांना वाचवण्यासाठी मध्ये पडलेल्या नातेवाईक तरुणाला देखील या आरोपीने मारहाण करायला सुरुवात केली. कुटुंबातील लहान मुलं आणि महिलांनी आक्रोश केला. त्यानंतर गावातील लोकांनी पोलिसांना बोलवलं. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यावेळी देखील रक्ताच्या थारोळ्यात पडलेला प्रकाश लोखंडे यांच्या मृतदेहाच्या शेजारीच आरोपी नातेवाईक तरुणाला बेदम मारहाण करत होता. आरोपी पोलिसांनाही न घाबरता पोलिसांसमोरच मारहाण करत होता. पोलिसांनी त्याला अडवलं, मात्र गावकऱ्यांनी त्याला पकडून बेदम चोप दिलाय.
बेलापूरमधील हत्या आणि मारहाणीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. पोलिसांसमोरही आरोपीची मारहाण करण्याची हिंमत होतेच कशी असा प्रश्न उपस्थित केला जातोय. दरम्यान या सगळ्यामध्ये प्रकाश लोखंडे यांचा दुर्दैवाने मृत्यू झाला असला तरीही पोलीस घटनास्थळी पोहोचल्यामुळे या सगळ्यामध्ये दुसऱ्या ज्या नातेवाईकाला मारहाण होत होती त्याचा जीव सुदैवाने वाचलाय. या प्रकरणात पोलिसांनी आरोपी विरोधात तातडीने गुन्हा दाखल केला असून त्याला अटकही करण्यात आली आहे. मात्र इतकी अमानुष पद्धतीने त्यांनी ही हत्या नेमकी कोणत्या कारणाने केली याचा तपास पोलिसांकडून केला जातोय. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि Thailandमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.